नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता पाहता पाहता संपत आलेले असून आपल्याला जी चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की नवीन कॅलेंडर, आणि कॅलेंडर म्हणले की कालनिर्णय कॅलेंडर आपल्या सर्वात आधी लक्षात येते. तर आपण पाहू शकता की माझ्या हातात दोन हजार सव्वीस या वर्षाचे कॅलेंडर आलेले असून आपण आजच्या या खास व्हिडिओत मार्च दोन हजार सव्वीस या महिन्याची माहिती पाहणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये कोणते सणवार, व्रतवैकल्य, उपवास आपण करायचे आहेत, कोणकोणते उपवास सण येणार आहेत याविषयीची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओत देणार आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यांचे वेगवेगळे व्हिडिओज चॅनलवर आलेले आहेत. आपण जर ते पाहिले नसतील तर आपण ते सर्वप्रथम पाहून घ्यावेत. चला सुरुवात करूया मार्च दोन हजार सव्वीसमधील सणवाराला. तर मार्च या महिन्याची जी सुरुवात होत आहे ती एक मार्चला रविवारच्या दिवशी होत असून दोन तारखेला मार्च महिन्यातील सर्वात मोठा सण होळी असणार आहे. त्यानंतर तीन तारखेला पाहू शकता आपण धुलिवंदन हे असणार आहे मंगळवारच्या दिवशी. तसेच पाच तारखेला गुरुवारच्या दिवशी संत तुकाराम बीज उत्सव असणार आहे देहू येथे. तसेच सहा तारखेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे. हो श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सहा तारखेला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. तसेच या दिवशी असणार आहे संकष्ट चतुर्थी आणि जो चंद्रोदय आहे आपण पाहू शकताय नऊ वाजून सोळा मिनिटांनी असणार आहे. त्यानंतर आठ तारखेला असणार आहे कानिफनाथ यात्रा मडी येथे. त्यानंतर नऊ तारखेला नऊ मार्च दोन हजार सव्वीसला सोमवारच्या दिवशी असणार आहे श्री एकनाथ षष्ठी, तसेच बगाजी महाराजांची यात्रा असणार आहे, पैठण यात्रा देखील असणार आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन असणार आहे दहा मार्चला मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर बारा तारखेला आपण पाहू शकता यशवंतराव चव्हाण यांची जयंती असणार आहे गुरुवारच्या दिवशी. तर पारशी आबान मास आरंभ होत आहे तेरा मार्चला शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर मार्च महिन्यातील पहिली एकादशी येणार आहे पापमोचनी एकादशी पंधरा मार्च दोन हजार सव्वीस रविवारच्या दिवशी. तसेच या दिवशी आपण पाहू शकता जागतिक ग्राहक दिन असणार आहे, नामदेव संस्थान उत्सव असणार आहे हिंगोली येथे रविवारच्या दिवशी पंधरा मार्चला. सतरा मार्चला शिवरात्री ही प्रत्येक महिन्यात जी शिवरात्री येते ती सतरा मार्चला असणार आहे मंगळवारच्या दिवशी. आणि अठरा तारखेला अमावस्येचा प्रारंभ होत आहे बुधवारच्या दिवशी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी. तसेच आपण पाहू शकताय मार्च महिन्यातील होळीनंतरचा सर्वात महत्त्वाचा आपल्या हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा उत्सव मार्च महिन्यात जो असणार आहे तो म्हणजे गुढीपाडवा. हो श्रोते, गुढीपाडव्याची सर्व माहितीचा खास व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच चॅनलवर येणार आहे, त्यामुळे त्याविषयीची जी सविस्तर माहिती आहे ती आपल्याला वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आपण फक्त आता एवढेच लक्षात घ्या की गुढीपाडवा जो आहे तो एकोणीस मार्च दोन हजार सव्वीसला गुरुवारच्या दिवशी आलेला आहे आणि जी अमावस्येची समाप्ती असणार आहे ती असणार आहे एकोणीस तारखेला सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी, कारण अठरा तारखेलाच अमावस्या लागणार आहे.
एकोणीस तारखेला रात्रभर असून सकाळी जी आहे ती समाप्त होणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता एकतीस तारखेला रमजान ईद आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर तेवीस मार्चला सोमवारच्या दिवशी जागतिक हवामान दिन असणार आहे, शहीद दिन असणार आहे. त्यानंतर चोवीस तारखेला महाकाली यात्रा आहे चंद्रपूर येथे आणि सव्वीस तारखेला गुरुवारच्या दिवशी असणार आहे श्रीरामनवमी. हो श्रोते हो, सव्वीस मार्च दोन हजार सव्वीसमध्ये गुरुवारच्या दिवशी श्रीरामनवमी आलेली असून सत्तावीस तारखेला चैत्री नवरात्र समाप्ती ही असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय मार्च दोन हजार सव्वीस मार्च महिन्यात पाच रविवार आलेले आहेत. एकोणतीस तारखेला मार्च महिन्यातील दुसरी एकादशी असणार आहे कामदा एकादशी. हो, एकादशीचा सेपरेट व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक महिन्यातील एकादशींची देखील सविस्तर माहिती देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. हा मार्च दोन हजार सव्वीसमध्ये मार्च महिना हा एकतीस दिवसांचा असून एकतीस तारखेला भगवान महावीर जन्म कल्याणक असणार आहे मंगळवारच्या दिवशी. तर असा हा एकूण एकतीस दिवसांचा.